नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी उमेश जानराव, आपला शुभम ॲग्रो YouTube चॅनल व उमेश जानराव या फेसबुक पेजला आणि इन्स्टा पेजला जर आपण अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल किंवा पेजला Follow केलेलं नसेल तर Follow करा, जेणेकरून तुम्हाला दररोजचे आले बाजारभाव, अद्रकचे जे बाजारभाव आहे तर हे तुम्हाला बघायला मिळतील. तर मित्रांनो, आज दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीस, तर आजचे जे बाजारभाव आहे चालू, तर आपण लाईव्ह अपडेट देणार आहोत. तर मित्रांनो, आजचे जे बाजारभाव आहेत तर दहा वीस टक्के जो डागी माल झालेला आहे, दहा ते वीस टक्के जो डागी माल असेल तर तो आणि चांगला माल, तर याचे सरसकटचे जे रेट चालू आहे आजचे, तर बऱ्याचशा ठिकाणी आज सदोतीस अडोतीस रुपये मिक्स जो आपण म्हणतोय नवा आणि जुना दोन्हीची खरेदी आता चालू आहे. बऱ्याचशा ठिकाणी शेतकऱ्यांचे कॉल आलेले होते किंवा अजून काही आपले मित्रमंडळ आहे ज्यांची मार्केटमध्ये सध्या खरेदी चालू आहे त्यांची पण नाही का ज्या काही कंपन्या खरेदी करताय तर त्यांचे पण आपल्याला कॉल आले होते. आणि टॉपचे रे रेट जे चालू आहे आजचे मित्रांनो, तर आज जो top super V I P export क्वालिटीचा जो माल आहे तर याचे जर आजचे रेट बघितले तर आजचे रेट आहे जवळपास एक बेचाळीस रुपयेपासून तर पंचेचाळीस सेहेचाळीस सत्तेचाळीस रुपयेपर्यंतचे पण रेट चालू आहेत. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडं पण काय रेट चालू आहे ते नक्की सांगा. आणि आपण बोललो होतो की दोन हजार सव्वीसला अद्रकचे भाव कसे राहणार, तर मी व्हिडिओ पण टाकला होता. पण मित्रांनो, माझ्याकडून काय झालं, प्रत्येक छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टी नाही का सांगण्याच्या जे आपल्याला ज्या बारीक बारीक गोष्टी सांगायच्या होत्या की भाव वाढण्याचे कारण काय आणि कशामुळं भाव वाढणार आहे दोन हजार सव्वीसला, तर ह्या सर्व गोष्टी सांगितल्यामुळं थोडासा व्हिडिओ मोठा झाला मित्रांनो, तो मला त्याच्यात लक्षात नाही आलं. पण बऱ्याचशा जणांच्या चांगल्या प प्रतिक्रिया मिळाल्या, खूप चांगल्या कमेंट आल्या आणि काहीच्या वाट वाईट पण कमेंट आल्या. आता ज्याच्या ज्याला त्याच्यातलं काही कळालंच नाही तर तो काम नसतोय, तो टाकणार जे वाईट कमेंट, त्याचं काय एवढं मनावर घ्यायचं तरी. पण बरेचसे जे शेतकरी बांधव आहेत तर त्यांनी चांगल्या प्रतिक्रिया दिल्या आणि खरंच दादा तुम्ही खूप छान व्हिडिओ बनवला आणि आम्हाला, आम्ही नवीन आहेत, आम्हाला माहीत नव्हतं अद्रक विक्री कशी करायला पाहिजे, याचा भाव कसे राहतात, केव्हा भाव वाढतात, केव्हा विक्री, कोणत्या वर्षाला भाव वाढतात, हे न नेमकं आम्हाला नक्की माहीत नव्हतं. पण तुमच्या व्हिडिओमुळे आम्हाला खूप फायदा होतोय. अशा बरेचसे आपले शेतकरी बांधव जे आहेत तर त्यांच्या आम्हाला प्रतिक्रिया नाही का ऐकायला मिळालं. शेतकरी मित्रांनो, खूप छान वाटलं ज्यावेळेस तुम्ही नाही का समक्ष फोन करून बोलता आणि तुम्ही कमेंटच्या माध्यमातून ज्यावेळेस असं सांगता तर त्यावेळेस खरोखरच खूप आनंद होतो की नाही आपलं शेतकऱ्यांसाठी जो आपण खरा वेळ देतोय तर याचा कुठंतरी नाही का आपल्याला सार्थक होतोय, त्याचा चीज होतोय बुवा, याचा खरोखर अभिमान आणि आनंद वाटतोय शेतकरी मित्रांनो. तर असेच दररोजचे बाजारभाव जे आहे ते पण आपण दररोज लाईव्ह नाही का व्हिडिओच्या माध्यमातून आपण टाकत राहतो आणि टाकत राहणार. आणि जे आपण बोललो होतो व्हिडिओमध्ये की जानेवारीच्या नंतर थोडे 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 जे भाव वाढणार आहे तर ते भाव आता वाढायला सुरुवात झालेली मित्रांनो. आणि मी ज्यावेळेस व्हिडिओ बनवला तर ह्या वर्षी माझे दोन ते तीन व्हिडिओ पडले की पुढचा पुढील बाजारभावाचा अंदाज कसे राहणार आहे त्यानुसार. पण मग मी व्हिडिओमध्ये हे पण सांगितलं होतं मित्रांनो की जर वातावरणात काही बदल झाला, पावसामुळे काही नफा नुकसान झालं तर ते पण त्याच्यानुसार पण आपले व्हिडिओ हे बदलत राहणार आहे. याच्यामध्ये अजून काही बदल झाला तर नक्कीच त्याच्यात पण आपण एका पुढे व्हिडिओ टाकणार आहे. पण आपण जसं म्हटलो होतो की जानेवारीच्या नंतर आपल्याला बाजारभावामध्ये खूप सारे बदल आणि चेंजेस हे आपल्याला बघायला मिळणार आहेत, तर त्या पद्धतीने बघायला मिळत आहे शेतकरी मित्रांनो. आता तर जर कदाचित एकदम जर भाव वाढले तर अजून थोडंसं बेण्याच्या वेळेस नाही का भाव वाढण्याचे खूप संकेत आहे. नक्की तर अजून सांगता येत नाही, पण बेण्याला नक्की भाव किती राहतील, काय राहतील, तर एक पंधरा जानेवारीच्या नंतर तुम्हाला सांगतो की बेण्याला भाव किती राहणार आहे आणि काय. बरेचसे शेतकऱ्यांचे फोन येत आहे की साहेब एक सहा हजार रुपयानं नाही का अद्रकचं बेणं मागू राहिले, काय करावा, बुकिंग घ्यावा की नाही घ्यावा, ते पैसे देत आहे म्हणे आता सध्या आणि बेण्याच्या वेळेस नाही का काढून नेणार आहे, तर काय करायला पाहिजे, द्यायला पाहिजे का नाही. थोडंसं शेतकरी मित्रांनो एक पंधरा तारखेपर्यंत काही अंदाज ॲक्युरेट नाही देता येणार, पण तुम्हाला पंधरा तारखेपर्यंत आपण निश्चितच सांगू. तर शेतकरी मित्रांनो आजच्या पुरती एवढी माहिती होती. आमच्या व्हिडिओला लाईक करा, पेजला Follow करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले पुढील अद्रक उत्पादक शेतकरी बांधव जे आहे तर त्यांच्यापर्यंत व्हिडिओ शेअर करा. चला भेटूया, धन्यवाद.